So hello friends, welcome back to my channel. आज आम्ही आलेलो आहोत सांताक्रूज चौपाटीला. फर्स्ट टाईम आम्ही जुहू किंवा जुहू बीचला जातो, पण आज पहिल्यांदा आम्ही आलो आहे सांताक्रूज चौपाटीला. मस्त आहे, लाईटिंग तर एवढी आहे ना इकडे, बाप रे बाप, खूप सारी लाईटिंग आहे. पण मला वाटतं इकडे खाण्यापिण्याचं काही साम जवळ नाही आहे, खूप लांब आहे. म्हणजे पाटील साहेब आम्हाला प्लॅनिंग करून घेऊन आलेत की काही खायला नाही देणार आम्हाला, आहे ना गुड्डू? सो व्हिडिओला पूर्ण बघा, मध्ये स्किप करू नका आणि एन्जॉय करा आमच्यासोबत तुम्ही सुद्धा. रात्रीचं यायला पाहिजे त्याच्यासाठी ना बाळा, पप्पा येतात. ते बघ, इथे इथे मला जायचं शूट करायला. थांब ना, गाडी जाऊया, पप्पांना तरी येऊ दे. इकडे बघा, गुड्डी आणि पप्पांची मस्ती सुरू झालेली आहे. <laughs>
धावत धावत आली आणि काय बोलते माहिती का? खाऊ दे.
खाऊ खाऊ खाऊन आलीस ना, घेऊन आली आहे ही, सगळीकडे जाते खाऊ घेऊन घेऊन. हा गुड्डू, मला काय आणलंय मग? काय ना
तुला हे हे तुला हे सॉरी हे तुला
पडलेलं मला देत. ची, मला नको हे, मी नाही खात, मला नाही आवडत हे.
हा फक्त एवढंच आणलं.
एरोप्लेन आलं बघ.
हे मामा ते हे असतं ना, राईड बीड आहेत सगळे आहेत ना, हे लावून ठेवले.
ते काय हे, काय आहे ते मध्ये काय?
टोटल किती सगळे? अरे पुरं पॅकेज घेतलं तर कसं
हे बघा, पाच कॉम्बो पण आहे, पाच सात हे आहे कॉम्बो. प्राइस लिहिलंच आहे.
काय ते तूच लिहितोय, बाकी कोण लिहिणार आहे? ते कोणाच्या अंडर आहे? सांताक्रूजच्या अंडर.
नाही,
इथे वेगवेगळ्या प्रकारच्या राईड्ससुद्धा अवेलेबल आहेत. तुम्ही पे करून इकडे छान बोटिंग करू शकतात. तर त्यांचं पॅकेज जे आहे ते त्यांनी तिकडे मला दाखवलं होतं, पण आम्हाला काही राईड्स वगैरे करायच्या नव्हत्या. आम्ही फक्त जस्ट फिरायला आलो होतो. गुड्डीला खूप आवडतं समुद्रावर फिरायला यायला, कारण तिला मातीमध्ये खेळायला भेटतं. ही जी रेती आहे तर त्याच्यामध्ये तिला खेळायला भेटतं आणि त्याच्यासाठी ती कायम हट्ट करत असते की मला समुद्रावर घेऊन चला, आणि त्याच्यासाठीच आम्ही आलेलो आहोत. आता क्रिसमसच्या सुट्ट्याही चालू होत्या, त्याच्यामुळे म्हटलं चला गुड्डीला पण थोडंसं एन्जॉय होईल आणि तिच्यासोबतच आपलंही फिरणं होईल म्हणून आलोय आम्ही आज.
इथे आपल्याला आता सध्या सगळ्या बोटिंग वगैरे करू शकतो, तर सगळं असं चालू केलेलं आहे इथे. आणि तुम्हाला मी मगाशी दाखवलंच की पॅकेजिंग कसं आहे त्यांचं. तेवीसशे रुपयामध्ये इ- इथे जेवढ्या राईड्स आहेत त्या सगळ्या राईड्स आपण करू शकतो. बघा लाइटिंग किती सुंदर. तर ह्या आहेत त्या राईड्स ज्याच्यामध्ये आपण बसून मस्त एन्जॉय करू शकतो, समुद्रामध्ये फिरू शकतो संध्याकाळचं. किती गर्दी झाली आहे आज इथे, बापरे काय आहे आज. मे बी क्रिसमसच्या सुट्ट्या आहेत त्याच्यामुळे पब्लिक खूप जास्त आहे इकडे आज. तर या आहेत बोटी ज्या बोटिंग करू शकतो आपण इथून. बघा पब्लिक खूप जास्त बोटिंग करतायत ऑलरेडी लोक. आणि इथे गुड्डी बसली आहे. गुड्डी मज्जा येते का? सो आम्ही काही बोटिंग करायला आलेलो नाहीयेत, नुसतंच फिरायला आलोय. आणि ही बोट वरती जी गुड्डी बसली तर त्यांनी बांधून ठेवली आहे, अजूनही चालू झालेली नाहीये. सो त्याच्यावरती अशीच अ, लहान मुलांना बसायला देतात हे लोक. तर गुड्डी इथे बसली आहे.
मार, जम मार, पुढे पुढे.
<laughs> गुड्डी सावकाश. हा चला.
ये.
इथे बघा या अशा बोटी आहेत ज्याच्यात आपण फिरू शकतो मस्त. आणि कारण उखल आहे तर मी चपला घेऊन फिरते हातात.
जाऊ दे. हम्म.
ही आहे बनाना राईड आणि इकडे आहेत बाकीच्या बोटी, छान छान बोटी. आणि वरती बघा मस्त चाललेलं आहे आपलं विमान. आणि हे लोक सगळे तयारीत आहेत बोटिंग करण्याच्या आणि आम्ही फक्त बघणार आहोत, कारण हे आम्हाला बोटिंग करायला देत नाहीयेत. हेच आहेत ते पाटील साहेब. हो पाटील साहेब, देताय का बोटिंग करायला?
नो, रात्र झालेली आहे,
<laughs> डायरेक्ट तोंडावर इन्सल्ट केलेला आहे आपला त्यांनी.
रात्र झालेली आहे
रिझन रिझन काय? रात्र झालेली आहे.
आणि मला दोनच साईड, मला एकच पोरगी आणि एकच बायको आहे.
ओ my God, लोकांना किती असतात आपल्याला माहिती नाहीये, पण ह्यांना एकच मुलगी आणि एकच बायको आहे.
चप्पल गेली.
गेली गेली चप्पल गेली. कोणाची गेली गुड्डू?
माहिती नाही.
हा माहिती नाही. मग गुड्डी तुला जायचंय का बोटीमध्ये?
चप्पल
तसं त्या बघ बोटीमध्ये बसलेत लोक.
हा बसायचं.
हा बचायचं आहे. आपण मालवणला बसलो होतो ना गावी गेलेलो तेव्हा. वाव गुड्डी मस्त डिझाईन काढली ग तू. ए गुड्डी
हा, मी सांगतो ना पप्पांका.
अजून एक काढते.
छान डिझाईन झाली तुझी.
मी पप्पांका सांगतो, तुम्ही जास्त काम केलात ना आणि.
लोळतोय बघा.
काय करतोय?
लोळतोय.
लोळतोय? कोण लोळतोय पण?
साप.
अच्छा साप आहे. हा हा स्नेक आहे हा आमच्या गुड्डीचा, आणि तो लोळतोय है ना वाळूमध्ये. मस्त ग, मस्त लोळतोय. हा त्याला थंड थंड वाटतंय ना म्हणून तो असा लोळतोय.
बघा.
हा, हे काय आता? हे काय गुड्डू? हे काय? हा बटरफ्लाय. अरे बापरे मस्त ग, छान काढलंयस बटरफ्लाय. वाव छान. अरे वा गुड्डी खरंच छान आहे हे बटरफ्लाय. हा मी सरळ दाखवते. हा छान काढलं माझ्या पिल्लूने.
अजून पुरे नाही झाले.
अजून नाही झालंय का? बरं बरं काढ. हा हे काय त्याच्या ह्याच्यावरचे डॉट डॉट है ना, पंखांवरचे है ना बाळा? ओ my God किती छान काढलंय बघा. हे आहे माझ्या गुड्डीचं बटरफ्लाय आणि इकडे आहे गुड्डीचा स्नेक. हा आहे स्नेक. आणि स्नेकच्या बाजूला काय बाळा ते?
हे सर्किट सर्किट सर्किट
हे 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 सर्किट. सर्किट म्हणजे <laughs> कुठला सर्किट? तर रात्रीचं किती पब्लिक आहे बघा इथे. सगळेजण शांत मस्त फिरतायत. थंडगार हवा, वा वा वा. आणि ह्या बोटिंग. खरं तर समुद्रावर येण्याची वेळ ही संध्याकाळी किंवा रात्रीचीच असली पाहिजे. खूप छान वाटतं, अगदी शांत शांत वाटतंय. आणि गुड्डीने काय काढलं? काय काढलं गुड्डू? अच्छा बटरफ्लाय आता पूर्ण झालं. बरं बरं. हम्म छान छान. हा अच्छा हे गवत आहे का?
गवत आहे खालचं.
हा हे गवत आहे आणि हे बटरफ्लाय बसलंय गवतावर. बरं छान आहे. हा इथे खाण्यासाठी बाजूला बरेचसे स्टॉल आहेत. आपण बाहेर आल्यानंतर रोड साईडला तर जे आपण पाहिजे ते स्ट्रीट फूड इथे एन्जॉय करू शकतो. पण आम्ही काहीच खाल्लेलं नाही आहे कारण आम्हाला बाहेरचं काही खायचंच नव्हतं. सो आम्ही आता निघालेलो आहोत घरी जाण्यासाठी रिटर्न.
पण नाही आता बर्फी पण
हे आहे आमच्या गुड्डीचं नाटक.
नाटक नाही आहे, फक्त पटांगण.
काय उलट बसलीयस?
अजून घरी जाईपर्यंत.
एक तर पुढे बसतेस आणि उलट बसतेस. सो I hope guys की तुम्ही व्हिडिओ एन्जॉय केला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा.
अरे मग मी जाणारच बाबा, आता काम तर पहिले.
चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि छान छान कमेंटही करा.
आता ऐक, माझा माझा ना कस्टमर होता, तुझं कॉन्टॅक्ट दिलं कोणाकडे, बरोबर?
Thank you for watching guys, bye bye.
मग मी समोर.